आशिष म्हणाला नव्याने सरकार स्थापन माहितीचे सरकार कंटिन्यू झाले आहे मॅच आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री म्हणून कामकाज सुरू झालंय माहिती सरकारचं आणि अधिवेशन देखील अतिशय यशस्वीपणे पार पडलेलं आहे कमी कालावधी असला तरी सुद्धा सरकारने ठरवलेलं कामकाज निर्धारित केलेलं कामकाज पूर्ण झालं सतरा विधेयक मंजूर झाली त्या विधेयकांमध्ये अनेक महत्वाची विधेयकं होती कारागृह सुधारणा प्राचीन स्मारके आणि इतरही महत्वाची त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री मोदय होतील अशी महत्वाची विधेयकं देखील मंजूर झाली पुरवणी मागण्या मंजूर झाल्या पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी ज्या योजना आमच्या सरकारने जाहीर केल्या होत्या लाडकी बहिणी योजना असेल अन्नपूर्णा योजना असेल बळीराजा वीज सवलत असेल इतरही ज्या योजना आहेत या सुरू ठेवण्यासाठी जी आर्थिक तरतूद लागते ती तरतूद देखील पुरवणी मागण्यांमध्ये मंजूर केली लाडकी बहिणी योजना आणि इतर योजना ज्या आहेत आम्ही ज्या घोषणा केल्या त्याची अंमलबजावणी सुरू झाल्या देशा देशा या सर्व योजना जशा आहेत तशा सुरू राहतील त्यामध्ये कुठेही व्यक्त येणार नाही त्याचबरोबर राज्यपालांचं अभिभाषण सभागृहात त्याच्या बाबतीत चर्चा झाली राज्यपालांचे आभार देखील मानले आणि मुख्यमंत्री महोदयांनी विदर्भामध्ये अधिवेशन असल्यामुळे विदर्भातल्या अनेक प्रकल्पांना देखील आम्ही न्याय दिलेलाच आहे यापूर्वी यापुढेही देणार वीस हजार रुपये धानाला बोनस देण्याचा निर्णय देखील मुख्यमंत्री मोदयांनी घेतला याचं देखील समाधान आम्हाला आहे आणि आमचं सरकार जे आहे सर्वसामान्यांचं सरकार आहे सर्वांना सोबत घेऊन जाणार आहे आणि मागच्या माहिती सरकारचा जो वेग होता जी गती होती त्याला आणखी गती देणार आणखी वेगाने आम्ही निर्णय घेऊ महाराष्ट्र आता था न थांबता पुढे जाणार विरोधकांची संख्या जरी कमी असली तरी सुद्धा आम्ही त्यांच्या प्रत्येक ज्या ज्या आयुधाच्या माध्यमातून त्यांनी प्रश्न उपस्थित केले त्याला सरकारने उत्तर दिलं महायुती सरकारने आपला देखील पळला या अधिवेशनाच्या काळात मंत्रिमंडळ विस्तारही झाला विधान परिषदेचे सभापती देखील त्यांची नियुक्ती झाली आणि विशेष म्हणजे पुणे विमानतळाला जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचं नाव देण्याचा प्रस्तावही मंजूर करून केंद्राला आम्ही शिफारसही केली फक्त एवढंच आहे की अधिवेशन विदर्भात असताना विरोध पक्षाने विदर्भासाठी जे मुद्दे उपस्थित करायला पाहिजे ते सभागृहामध्ये ते दुर्दैवाने उपस्थित न करता पायऱ्यांवर आणि तुमच्या समोर जास्त प्रश्न आणि आरोप करण्यामध्ये धन्यता मांडली सुद्धा ठीक आहे आम्ही सरकार म्हणून पक्षाला देखील सन्मान दिलेला आहे आणि विरोधी पक्षांनी फक्त यापूर्वी जसं अडीच वर्ष पायऱ्यांवर आंदोलन करून आमच्यावर आरोप केले प्रत्यारोप केले आम्ही काम केलं सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये मा बदल घडवणारे निर्णय आम्ही घेतले आम्ही टीम म्हणून ठिकाणी काम केलं आणि लोकांच्या मनातलं सरकार आम्ही म्हणायचो सर्वसामान्यांचं सरकार ते खऱ्या अर्थाने काय असतं ते गेल्या अडीच वर्षात आम्ही दाखवून दिलं आणि त्यामुळेच लोकांनी आरोपाला शिव्याशाप देणाऱ्यांना घरी बसवलं आणि आम्हाला लँडस्लाईड विक्ट्री दिली मॅन्डेट दिलं आणि म्हणून आमची आता जबाबदारी आणखी वाढलेली आहे की मुख्यमंत्री महोदय यांच्या नेतृत्वाखाली आम्ही टीम म्हणून काम करणार आणि आम्हाला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार आहे त्यांच्या जीवनामध्ये काय बदल होणार आहे आणि या महाराष्ट्र राज्याचा चौफेर विकास कसा होणार आहे यावर आम्ही पूर्ण फोकस करणार आहोत आणि म्हणून विदर्भाला देखील विदर्भात देखील गेल्या अडीच वर्षामध्ये अनेक सिंचन प्रकल्प असतील डिटेल डिटेलमध्ये मी जात नाही पैनगंगा नळगंगा इतर जे काही मराठवाडा आणि विदर्भाचे सिंचनाचे प्रकल्प गेल्या अडीच वर्षात आपल्याला माहीत आहे की मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सिंचनातील दोन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली होती परंतु आमच्या माहितीच्या सरकारमध्ये तब्बल एकशे एकोणतीस प्रकल्पांना सिंचन प्रकल्पांना एकशे सत्तर झाले त्याला मी मान्यता दिली लाखो हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आणि शेतकऱ्यांना फायदा होणार म्हणून हे सरकार बळीराजाचंही आहे त्याच्याही मागे उभं राहण्याचे निर्णय आम्ही घेतले आणि अनेक निर्णय नियमाच्या म्हणजे जे नियम निर्धारित केले त्याच्या पुढे जाऊन एन डी आर असेल आणि इतर निर्णय असतील आम्ही तेही केलं शेतकऱ्यांसाठी गेल्या के अडीच वर्षात आपल्याला माहीत आहे त्याची पुनरावृत्ती करत नाही परंतु आदरणीय प्रधानमंत्री मोदयांनी सहा हजार जी जे सन्मान शेतकरी सन्मान योजना दिली त्या सहा हजार रुपये आम्ही टाकले गेल्या अडीच वर्षात एक रुपयात ती विमा योजना केली मुख्यमंत्री महोदयांनी आ, सोलर म्हणजे आपल्या सौर ऊर्जेवर भर दिला आणि शेतकऱ्यांना आता दिवसा वीज देण्याचा आमचा प्रयत्न आहे तो आम्ही यशस्वी करतोय आणि साडेसात एच पी पर्यंत वीज बिल माफ करण्याचा आम्ही निर्णय घेतला तो लागूच केला आणि म्हणून जे ते निर्णय आम्ही घेतले त्याची अंमलबजावणी आम्ही केली याचा समाधान आणि खूप आम्हाला आनंद आहे आणि म्हणून विदर्भाला न्याय मिळवून देण्यासाठी फक्त चर्चा आणि सरकारला जा विचारण्याचं काम यापेक्षा दुसरं काही विरोधकांनी केलं नाही पायऱ्यांवरच फक्त आता नाटकं म्हणणार नाही मी पण ते तेवढं करण्याचं काम त्यांनी केलं आणि त्याच्यामध्ये धन्यता मानली आयपीडीच्या आणि परभणीच्या घटनेबाबत देखील प्रश्न उपस्थित केले अतिशय अतिशय गांभीर्याने सरकारने दोन्ही घटना गांभीर्याने घेतलेल्या आहेत आणि त्या बाबतीमध्ये सविस्तर निवेदन मुख्यमंत्री मोदींनी केलं आणि कारवाई देखील केलेली आहे आणि त्यामुळे यामध्ये तृप्त राखण्याचं काम काय आणि कुणाच्याही ओळखीचा पाळखीचा जवळचा असेल तरी सुद्धा कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचं काम आमचं महायुती सरकार करणार नाही हे राज्य कायद्याचं आहे हे राज्य सर्वसामान्यांच्या रक्षणासाठी आहे आमच्या मायभगिनींच्या रक्षणासाठी आहे त्यामुळे हे राज्य जे आहे आमचं सरकार जे आहे हे सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहणार सरकार आहे आणि त्यामुळे काही लोक म्हणाले मंत्री प्रश्नांची उत्तरं देत नाहीत हे अधिवेशन विनोदी असल्याची टीका काही लोक करून गेले परंतु काही लोकांनी जेव्हा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता त्यावेळेस आमदारकीचाही राजीनामा देऊ असं म्हटलं होतं परंतु ती आमदारकी वाचवण्यासाठी फक्त पर्यटन म्हणून काही लोक येऊन जातात आणि त्यांनी हे अधिवेशन विनोदी म्हणणं म्हणजे हाच मोठा एक विनोद आहे आणि म्हणून बाकी जाऊ दे काही टीका करत नाही सरकारने पाच हजार रुपये हेक्टरी मदत केली त्याची चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी शहाण्णव लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला हेही मी या ठिकाणी नमूद करतो आणि कांद्याच्या संदर्भात देखील मुख्यमंत्री स्वतः आपल्या केंद्र सरकारशी संबंधित मंत्री पियुष गोयल यांच्याशी संपर्कात आहेत आणि कांद्याचा भाव जो आहे तो खाली आला आहे तो वीस टक्के जो एक्सपर्ट ड्युटी आहे ती कमी करावी यासाठी देखील केंद्र सरकारशी आम्ही पाठपुरावा करतो आहे त्यामुळे आम्हाला नक्की येईल आणि म्हणून आजचं या आठवड्याभराचं अधिवेशन जे आहे अतिशय यशस्वी झालं आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्रजींना देखील मी अभिनंदन करतो शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्या पत्रकारांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की आम्ही आमच्या अधिवेशनातल्या कामकाजाला आणि एकंदरात घेतलेल्या निर्णयाला आपण चांगला चांगली प्रसिद्धी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र महायुती वनच्या अभूतपूर्व यशानंतर आता महायुती महायुती टूचे चे कॅप्टन आणि खरं म्हणजे पक्षा विरोधी पक्षात असताना विदर्भाच्या प्रश्नासाठी सातत्याने झटना राज्याचे प्रमुख कोणी या ठिकाणी आहे आणि एक काळ असतो की आम्ही धानासाठी परंतु विरोधी पक्षाने कुठल्याही शेतकऱ्यांसंदर्भात कुठलाही प्रश्न उपस्थित न करता संवेदनशील मनाने विदर्भाच्या धनोत्पादक शेतकऱ्याला बोनस देणारे राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री महोदय यांना मी विनंती करतो की त्यांनी संबोधित करा सर्वांचं या पत्रकार परिषदेमध्ये पहिल्यांदाच कुठली वेगळी बातमी बनू नये म्हणून स्पष्टीकरण करतो की राज्याचे आमचे दुसरे सहकारी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे दुपारीच माझी परवानगी घेऊन बीर आणि परभणी या दोन्ही ठिकाणी ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटनेमध्ये जे पीडित आहेत त्यांची भेट घेण्याकरता त्या ठिकाणी गेलेले आहेत म्हणून ते पत्रकार परिषदेत उपस्थित नाहीत अन्यथा अजित दादा नाराज अशा प्रकारची बातमी कृपया लावू नये आताच माननीय एकनाथराव शिंदेजींनी आपल्यासमोर संक्षिप्त अशा प्रकारचा आढावा ठेवलेला आहे हे अधिवेशन सहा दिवसाचं अधिवेशन या ठिकाणी झालं त्यापूर्वी तीन दिवस मुंबईमध्ये छोटंसं अधिवेशन झालं होतं आणि आपल्याला कल्पना आहे की प्रत्येक पाच वर्षाने जेव्हा नव्याने निवडणूक होते त्यावेळी पहिलं अधिवेशन हे छोटं अधिवेशन असतं कारण ते केवळ पुरवणी मागण्यांपुरतं अधिवेशन असतं इतर फारसं कुठलं कामकाज त्या अधिवेशनामध्ये होत नाही तथापि या सहा दिवसामध्ये भरगतचं अशा प्रकारचं कामकाज या अधिवेशनामध्ये राज्य सरकारने केलेलं आहे आणि विशेषतः सतरा विधेयकं मंजूर करण्याचं काम आणि चर्चेसहित म्हणजे गोंधळात नाही तर चर्चा करून सतरा विधेयक मंजूर करण्याचं काम आपण केलेलं आहे आणि एक विधेयक महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक हे संयुक्त चिकित्सा समितीकडे आपण पाठवलं आहे खरं म्हणजे अर्बन नक्षलवाद आणि फ्रंटल ऑर्गनायझेशन्स या संदर्भात नक्षल पीडित सर्व राज्यांनी असं विधेयक केलेलं आहे म्हणून आपल्याही राज्यात ते केलं असा अँटी नक्षल ऑपरेशन विभागाचा आग्रह होता म्हणून आपण ज्यावेळेस शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते आणि मी गृहमंत्री होतो हो त्यावेळेसच आपण याचा मसुदा तयार केला होता परंतु या संदर्भात अनेक अफवा पसरवण्यात आल्यामुळे त्यावेळेस आम्ही आवे ते मांडलं नाही आणि आताही विरोधी पक्षाने कुठलीही मागणी न करता आम्हीच हा निर्णय केला की के अशा प्रकारचं विधेयक मंजूर करताना कुठेतरी लोकशाहीची पायमल्ली करायची आहे विरोधकांचा आवाज दाबायचा आहे अशा प्रकारच्या ज्या वल्गना केल्या जातात तर संयुक्त चिकित्सा समितीच्या माध्यमातून सर्वांना आपलं म्हणणं मांडता यावं ही व्यवस्था उपलब्ध करून देण्याकरता हे दे विधेयक आम्ही संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवलंय जेवढ्या संघटना आहेत ज्यांना आपलं म्हणणं मांडायचं आहे त्या सगळ्यांना आपलं म्हणणं मांडण्याची पूर्ण संधी मिळेल सर्व पक्षीय एकवीस लोकांची समिती या ठिकाणी ही तयार करण्यात आली आहे आणि त्याच्या रिपोर्टवर पुढचं काम हे या ठिकाणी केलं जाईल आपल्याला कल्पना आहे की जवळपास पस्तीस हजार कोटी रुपयाच्या मागण्या या या ठिकाणी मांडलेल्या आहेत त्यामध्ये साधारणपणे सार्वजनिक बांधकाम विभागाकरता सात हजार चारशे नव्वद कोटी रुपये कृषी विभागाकरता दोन हजार एकशे सत्तेचाळीस रुपये उद्योग उर्जा कामगार आणि खरी कर्म विभागाकरता चार हजार एकशे बारा कोटी रुपये असे ठळक आपण निधी दिलाय ज्यामध्ये आमची जी फ्लॅगशिप योजना आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना त्याच्याकरता तीन हजार पाचशे कोटी रुपयाची या ठिकाणी आम्ही ज्या योजना दिल्या होत्या त्या पुढे सुरूच राहतील याचं द्योतक या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे आज म्हणजे अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलत असताना विदर्भ आणि मराठवाड्याला या सरकारने काय दिलं आणि हे सरकार काय देणार आहे यांची जवळपास सव्वा तास मी सविस्तर मांडणी केली आहे एक प्रकारे सिंचन असेल उद्योग असेल गेल्या अडीच वर्षात प्रकारे या मागास भागामध्ये परिवर्तन आमच्या सरकारने केलं याचा लेखाजोखा मांडत असताना पुढचा रोडमॅप देखील मी त्या ठिकाणी मांडलेला आहे आमच्या सरकारच्या अजेंड्यावर महाराष्ट्र आहेच पण महाराष्ट्रासोबत महाराष्ट्रातला जो मागास भाग आहे ज्या ठिकाणी विकासाचा असमतोल हो आहे त्याच्यावर आमचा फोकस आहे आणि म्हणून नदीजोड प्रकल्प असतील सिंचनाचे प्रकल्प असतील उद्योग असेल इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प असतील असा चौफेर विकास आम्ही कशा प्रकारे करतो हे आपण या ठिकाणी सांगितलं आहे कापसाचा बोनस आपण घोषित केलेला आहे संत्र्याच्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं पंचावन्न हजार शेतकऱ्यांना एकशे पासष्ट कोटी रुपये देण्याचा निर्णय आपण संत्र्याच्या शेतकऱ्यांचा घोषित केलेला आहे सोयाबीनची खरेदी हमी भावानं गेल्या पंधरा वर्षात सर्वात जास्त रेकॉर्ड खरेदी आपण यावर्षी केलेली आहे ती अजूनही सुरू आहे बारा जानेवारीपर्यंत ही खरेदी सुरूच राहणार आहे कापसाच्या खरेदीच्या संदर्भात मार्केटचा रेट हा हमीभावापेक्षा जास्त असल्यामुळे मार्केटमध्ये खरेदी मोठ्या प्रमाणात होत आहेत सी सीआयमध्ये आता फार कोणी कापूस आणत नाही ती स्थिती तुरीची आहे खरेदी केंद्र उघडली आहेत पण मार्केटमध्ये हमी भावापेक्षा जास्त दर असल्यामुळे तुरीची खरेदी मार्केटमध्ये चाललेली आहे त्यामुळे शेतमालाला जिथे योग्य भाव मिळेल तिथे त्याची विक्री चालली आहे जिथे अडचणी आहेत तिथे इंटरव्हेंशन करून त्याच्या खरेदीची पूर्ण व्यवस्था आणि विशेषतः विदर्भ मराठवाड्यामध्ये जी पिकं आहेत त्या पिकांना न्याय देण्याचं काम हे या ठिकाणी आपल्या सरकारने केलं आहे हे सगळं होत असताना या काळामध्ये आपण एडीबी डी सोबत देखील एक करार केला आणि एशियन डेव्हलपमेंट बँक आणि युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँक या दोघांनी मिळून आपल्याला नागपूर मेट्रोकरता जवळपास तीन हजार पाचशे शहाऐंशी कोटी रुपयाचं कर्ज दिलं आहे हा शून्य पॉईंट बहात्तर टक्के म्हणजे एक टक्क्यापेक्षा देखील कमी दराने हे कर्ज त्यांनी आपल्याला दिलेलं आहे आणि एक्सचेंज रेट हा डॉलर नाही आहे तो ये नाही डॉलरमध्ये मोठ्या प्रमाणात इन्फ्लेशन होतं येन ही आपल्याकरता स्टेबल करन्सी आहे आणि वीस वर्षाचं हे कर्ज आहे पाच वर्षाचा मोरेटोरियम आहे याला गती या माध्यमातून मिळणार आहे जवळपास त्रेचाळीस किलोमीटरचा हा टप्पा आहे आणि नागपूर परिसरातल्या दहा लाख प्रवाशांना याचा लाभ मिळतो आणि नागपूर जिल्हा हा शहराशी या टप्प्यामुळे जोडला जातो आहे यासोबत आपली जी मित्रासंस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण रस्ते हे आमचा प्रयत्न असा आहे की एक हजार लोकसंख्येचे जे गावं आहे या गावांना कॉन्क्रीट रस्त्याने जोडायचं त्या संदर्भात एशियन डेव्हलपमेंट बँकेशी करार आपला झाला कौशल्य विकासाचे पाचशे केंद्रांच्या अपग्रेडेशनचा आपला करार झाला आहे आणि मोठ्या प्रमाणात ज्यावेळेस शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यांनी बांबू मिशन सुरू केलं बांबू हा शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन करू शकतो आणि त्यामुळे बांबूच्या लागवडीचं क्षेत्र वाढवण्याकरता अर्थपुरवठा एशियन डेव्हलपमेंट बँक आपल्याला करणार आहे त्या संदर्भात त्यांच्याशी आपण करार केलेला आहे या अधिवेशनामध्ये जी काही बिल आपण मंजूर केली त्यातली काही बिलं अत्यंत महत्वाची आहे ज्याच्यामध्ये तुकडे बंदीच्या कायद्यामध्ये आपण परिवर्तन केल्यामुळे जो छोटा प्लॉटधारक होता त्याचं घर असून देखील त्याच्या प्लॉटचं नियमितीकरण होऊ शकत नव्हतं ते नियमितीकरण आता होऊ शकणार आहे खरं म्हणजे याचा निर्णय आपण मागच्या काळातच घेतला होता पण पंचवीस टक्के आपण त्याच्यावर दंड लावला होता त्यामुळे पाच सात वर्षात एकही एप्लिकेशन आपल्याकडे आली नाही तो दंड पाच टक्के करण्याचा निर्णय आपण घेतला महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ जे आहे या विद्यापीठाला रतन टाटांचं नाव देण्याचा कायदा हा आपण या ठिकाणी मंजूर केलेला आहे त्याचप्रमाणे एक नवीन संकल्पना त्याचा कायदा आपण मंजूर केलाय क्लस्टर विद्यापीठ क्लस्टर युनिव्हर्सिटी म्हणजे समूह विद्यापीठ युजीसीने आता त्या ठिकाणी एक एडेड कॉलेज असेल आणि चार अनएडेड कॉलेजेस असतील तर तुम्हाला क्लस्टर विद्यापीठ करता येतं अशा प्रकारचा एक नियम तयार केला त्याचा कायदा आपण तयार केला आहे दुसरं महाराष्ट्र खासगी विद्यापीठे यामध्ये तीन नवीन विद्यापीठ आपल्याकडे होत आहे आणि त्यातलं एक जे पुण्याला नयनता विद्यापीठ होत आहे ज्याचा कायदा आपण केला आहे महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या दहा प्रमुख उद्योजकांनी एकत्रित येऊन सेक्शन एट कंपनी तयार केली नॉन प्रॉफिट कंपनी तयार केली आणि या लोकांनी हैदराबादमध्ये जमीन घेऊन तिथे हे विद्यापीठ तयार करायचा निर्णय घेतला होता मी स्वतः त्यांना विनंती केली की तुम्ही महाराष्ट्रात करा आम्ही तुम्हाला वेगानं सगळ्या प्रकारच्या मान्यता देऊ आणि त्यांनी ते मान्य केलं आणि आता त्यांचं विद्यापीठ सुरू होत आहे हे देशातलं एक आगळं वेगळं आणि ज्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचे वेगळ्या प्रकारचे कोर्सेस असतील आणि जागतिक विद्यापीठाशी कॉम्पिटिशन करू शकेल अशा प्रकारचे विद्यापीठ आता पुण्यामध्ये तयार होत आहे दुसरं आपण आपल्या गडकिल्ल्यांवर जे लोक घाण करतात दारू पितात त्यांच्याकडनं शिक्षा वाढवण्याच्या संदर्भात आपण विधेयक पास केलं हैदराबाद इनामे व रोज अनुदाने या संदर्भातला कायदा मंजूर केला ज्यामुळे मराठवाड्यामध्ये त्यांच्या जमिनी असल्यामुळे त्यांना वर्ग दोनच्या जमिनी म्हणून ट्रीट केलं जातं त्या वर्ग एकच्या म्हणजे त्याची मालकी त्या लोकांना देण्याचा निर्णय आपण केला धाराशिव सारखं पूर्ण शहर हे वर्ग दोनच्या जमिनीवर आहे आता त्यांना वर्ग एकच्या जमिनीत ते कन्वर्ट करून घेता येईल त्याचबरोबर महाराष्ट्र आपलं जे नॅशनल लॉ स्कूल आहे छत्रपती संभाजीनगरचं त्याच्या नावामध्ये बदल करून औरंगाबादच्या ऐवजी छत्रपती संभाजीनगर करणं असेल आणि एक अत्यंत महत्वाचं विधेयक महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवा विधेयक आपल्याकडे अठराशे चौऱ्याण्णव आणि एकोणीसशे म्हणजे जवळजवळ सव्वाशे वर्षापूर्वीचं कारागृह विधेयकावरच आपले कारागृह प्रशासन हे काम करत होत आता इतक्या सव्वाशे वर्षानंतर नवीन अशा प्रकारचा हा कायदा आपण या ठिकाणी तयार केलेला आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात या अधिवेशनामध्ये आम्ही काम केलं आहे आणि विशेषतः विदर्भ मराठवाड्याच्या हिताचे अनेक निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेण्याचं काम या अधिवेशनामध्ये आम्ही केलेलं आहे आपण सर्वांनी या अधिवेशनाला जी प्रसिद्धी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार म्हणतो त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार म्हणाला नव्याने सरकार स्थापन झालंय पण आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री म्हणून कामकाज सुरू झालंय माहिती सरकारचं आणि अधिवेशन देखील अतिशय यशस्वीपणे पार पडलेलं आहे कमी कालावधी असला तरी सुद्धा सरकारने ठरवलेलं कामकाज निर्धारित केलेलं कामकाज पूर्ण झालं सतरा विधेयक पा मंजूर झाली त्या विधेयकांमध्ये अनेक महत्त्वाची विधेयकं होती कारागृह सुधारणा प्राचीन स्मारके आणि इतरही महत्त्वाची त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री मोदय होतील अशी महत्वाची विधेयकं देखील मंजूर झाली पुरवणी मागण्या मंजूर झाल्या पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी ज्या योजना आमच्या सरकारने जाहीर केल्या होत्या लाडकी बहिणी योजना असेल अन्नपूर्णा योजना असेल बळीराजा वीज सवलत असेल इतरही ज्या योजना आहेत या सुरू ठेवण्यासाठी जी आर्थिक तरतूद लागते ती तरतूद देखील पुरवणी मागण्यांमध्ये मंजूर केली लाडकी बहिणी योजना आणि इतर योजना ज्या आहेत आम्ही ज्या घोषणा केल्यात त्याची अंमलबजावणी सुरू झाल्या त्या सर्व योजना जशा आहेत तशा सुरू राहतील त्यामध्ये कुठेही व्यत्यय येणार नाही त्याचबरोबर राज्यपालांचं अभिभाषण सभागृहात त्याच्या बाबतीत चर्चा झाली राज्यपालांचे आभार देखील मानले आणि मुख्यमंत्री महोदयांनी विदर्भामध्ये अधिवेशन असल्यामुळे विदर्भातल्या अनेक प्रकल्पांना देखील आम्ही न्याय दिलेलाच आहे यापूर्वी या पुढेही या देणार वीस हजार रुपये धानाला बोनस देण्याचा निर्णय देखील मुख्यमंत्री मोदयांनी घेतला याचं देखील समाधान आम्हाला आहे आणि आमचं सरकार जे आहे सर्वसामान्यांचं सरकार आहे सर्वांना सोबत घेऊन जाणार आहे आणि मागच्या माहिती सरकारचा जो वेग होता जी गती होती त्याला आणखी गती देणार आणखी वेगाने आम्ही निर्णय घेऊ महाराष्ट्र आता था न थांबता पुढे जाणार विरोधकांची संख्या जरी कमी असली तरीसुद्धा आम्ही त्यांच्या प्रत्येक ज्या ज्या आयुधाच्या माध्यमातून त्यांनी प्रश्न उपस्थित केले त्याला सरकारने उत्तर दिलं महायुती सरकारने आपला देखील पकडला या अधिवेशनाच्या काळात मंत्रिमंडळ विस्तारही झाला विधान परिषदेचे सभापती देखील त्यांची नियुक्ती झाली आणि विशेष म्हणजे पुणे विमानतळाला जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं नाव देण्याचा प्रस्तावही मंजूर करून केंद्राला आम्ही शिफारसही केली फक्त एवढंच आहे की अधिवेशन विदर्भात असताना विरोध पक्षाने विदर्भासाठी जे मुद्दे उपस्थित करायला पाहिजे ते सभागृहामध्ये ते दुर्दैवाने उपस्थित न करता पायऱ्यांवर आणि तुमच्या चॅनेलसमोर जास्त प्रश्न आणि आरोप करण्यामध्ये धन्यता मांडली तरीसुद्धा ठीक आहे आम्ही सरकार म्हणून पक्षाला देखील सन्मान दिलेला आहे आणि विरोधी पक्षांनी फक्त यापूर्वी जसं अडीच वर्ष पायऱ्यांवर आंदोलन करून आमच्यावर आरोप केले प्रत्यारोप केले आम्ही काम केलं सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये मा बदल घडवणारे निर्णय आम्ही घेतले आम्ही टीम म्हणून ठिकाणी काम केलं आणि लोकांच्या मनातलं सरकार आम्ही म्हणायचो सर्वसामान्यांचं सरकार ते खऱ्या अर्थाने काय असतं ते गेल्या अडीच वर्षात आम्ही दाखवून दिलं आणि त्यामुळेच लोकांनी आरोपाला शिवाय देणाऱ्यांना घरी बसवलं आणि आम्हाला लँडस्लाईड विक्ट्री दिली मॅन्डेट दिलं आणि म्हणून आमची आता जबाबदारी आणखी वाढलेली आहे की मुख्यमंत्री महोदय यांच्या नेतृत्वाखाली आम्ही टीम म्हणून काम करणार आणि आम्हाला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार आहे त्यांच्या जीवनामध्ये काय बदल होणार आहे आणि या महाराष्ट्र राज्याचा चौफेर विकास कसा होणार आहे यावर आम्ही पूर्ण फोकस करणार आहोत आणि म्हणून विदर्भाला देखील विदर्भात देखील गेल्या अडीच वर्षामध्ये अनेक सिंचन प्रकल्प असतील त्याच्या डिटेलमध्ये मी जात नाही पैनगंगा नळगंगा इतर जे काही मराठवाडा आणि विदर्भाचे सिंचनाचे प्रकल्प गेल्या अडीच वर्षात आपल्याला माहीत आहे की मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सिंचनाचे दोन प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली होती परंतु आमच्या माहितीच्या सरकारमध्ये तब्बल एकशे एकोणतीस प्रकल्पांना सिंचन प्रकल्पांना एकशे सत्तर झाले त्याला मी मान्यता दिली लाखो हेक्टर जमीन ओली येणार आणि शेतकऱ्यांना फायदा होणार म्हणून हे सरकार बळीराजाचंही आहे त्याच्याही मागे उभं राहण्याचे निर्णय आम्ही घेतले आणि अनेक निर्णय नियमाच्या म्हणजे जे नियम निर्धारित केले त्याच्या पुढे जाऊन एनडीआरएफ असेल आणि इतर निर्णय असतील आम्ही तेही केलं शेतकऱ्यांसाठी गेल्या के अडीच वर्षात आपल्याला माहित आहे त्याची पुनरावृत्ती करत नाही परंतु आदरणीय प्रधानमंत्री मोदी यांनी सहा हजार रुपयाची जी, जी सन्मान शेतकरी सन्मान योजना दिली त्या सहा हजार रुपये आम्ही टाकले गेले अडीच वर्षात एक रुपयात पीक विमा योजना केली मुख्यमंत्री मोदयांनी सोलर म्हणजे आपल्या सौर ऊर्जेवर भर दिला आणि शेतकऱ्यांना आता दिवसा वीज देण्याचा आमचा प्रयत्न आहे तो आम्ही यशस्वी करतोय आणि साडेसात एच पी पर्यंत वीज बिल माफ करण्याचा आम्ही निर्णय घेतला तो लागूच केला आणि म्हणून जे जे निर्णय आम्ही घेतले त्याची अंमलबजावणी आम्ही केली याचा समाधानाने खूप आम्हाला आनंद आहे आणि म्हणून विदर्भाला न्याय मिळवून देण्यासाठी फक्त चर्चा आणि सरकारला जा विचारण्याचं काम यापेक्षा दुसरं काही विरोधकांनी केलं नाही पायऱ्यांवरच फक्त आता नाटकं म्हणणार नाही मी पण ते तेवढं करण्याचं काम त्यांनी केलं आणि त्याच्यामध्ये दे धन्यता मानली एम आणि परभणीच्या घटनेबाबत देखील प्रश्न उपस्थित केले अतिशय अतिशय गांभीर्याने सरकारने दोन्ही घटना गांभीर्याने घेतलेल्या आहेत आणि त्या बाबतीमध्ये सविस्तर निवेदन मुख्यमंत्री मोदींनी केलं आणि कारवाई देखील केलेली आहे आणि त्यामुळे या राज्यामध्ये तृष्ट का। राखण्याचं काम आणि कुणाच्याही ओळखीचा पाळखीचा जवळचा असेल तरी सुद्धा कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचं काम आमचं महायुती सरकार करणार नाही हे राज्य कायद्याचं आहे हे राज्य सर्वसामान्यांच्या रक्षणासाठी आहे आमच्या माय भगिनींच्या रक्षणासाठी आहे त्यामुळे हे राज्य जे आहे आमचं सरकार जे आहे हे सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहणं सरकार आहे आणि त्यामुळे काही लोक का म्हणाले मंत्री प्रश्नांची उत्तरं देत नाहीत हे अधिवेशन विनोदी असल्याची टीका काही लोक करून गेले परंतु काही लोकांनी जेव्हा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता त्यावेळेस आमदारकीचाही राजीनामा देऊ असं म्हटलं होतं परंतु ती आमदारकी वाचवण्यासाठी फक्त पर्यटन म्हणून काही लोक येऊन जातात आणि त्यांनी हे अधिवेशन विनोदी म्हणणं म्हणजे हाच मोठा एक विनोद आहे आणि म्हणून बाकी जाऊ दे आम्ही जास्ती काही टीका करत नाही सरकारने पाच हजार रुपये हेक्टरी मदत केली त्याचे चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी शहाण्णव लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला हेही मी या ठिकाणी नमूद करतो आणि कांद्याच्या संदर्भात देखील मुख्यमंत्री स्वतः आपल्या केंद्र सरकारशी संबंधित मंत्री पियुष गोयल यांच्याशी संपर्कात आहेत आणि कांद्याचा भाव जो आहे तो खाली आला आहे तो वीस टक्के जो एक्सपर्ट ड्युटी आहे ती कमी करावी यासाठी देखील केंद्र सरकारशी आम्ही पाठपुरावा करतो आहे त्यामुळे आम्हाला नक्की यश येईल आणि म्हणून आजचं या आठवड्याभराचं अधिवेशन जे आहे अतिशय यशस्वी झालं आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्रजींना देखील मी त्यांचे अभिनंदन करतो त्यांनाही शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्या पत्रकारांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की आम्ही आमच्या अधिवेशनातल्या कामकाजाला आणि एकंदरात घेतलेल्या निर्णयाला आपण चांगला चांगली प्रसिद्धी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र महायुती वनच्या अभूतपूर्व यशानंतर आता महायुती महायुती टू चे कॅप्टन आणि खरं म्हणजे विरोधी पक्षात असताना विदर्भाच्या प्रश्नासाठी सातत्याने झेटण द्या राज्याचे प्रमुख कोणी या ठिकाणी आहे आणि एक काळ असं होतो की आम्ही धानासाठी आंदोलन होतो परंतु विरोधी पक्षाने कुठल्याही शेतकऱ्यांसंदर्भात कुठलाही प्रश्न उपस्थित न करता संवेदनशील मनाने विदर्भाच्या ध्यानात्पादक शेतकऱ्याला बोलत देणारे राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री महोदय यांना मी विनंती करतो की त्यांनी संबोधित करा आपल्या सर्वांच या पत्रकार परिषदेमध्ये मनपूर्वक स्वागत करतो पहिल्यांदाच कुठले वेगळे